को- मामा, व कुण्या गावच्या तुम्ही?
हा. मी गौर मसलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
गौर मसेल का? आणि इकडे कसं काय गावाकडे ह्या?
हे मी गोंधळी हाव आणि माझा हा गोंधळाचा पारंपरिक व्यवसाय.
हा. अच्छा, म्हणजे देवीचा गोंधळ वगैरे.
हा हा देवीचा गोंधळ घालतो, जागरण करतो.
हा, लगीन झाल्यावर नवीन नवीन जागरण गोंधळ करता.
हा, नवरा नवरी झाले की तेल जाळणं, इगणं टळणं, हे काय देवीच्या नावानं का गोंधळ करतो मी.
हा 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 गोंधळ करता. देवाकडे काय मागणी करता त्या नवीन जोडप्याला खुश राहावा असं काही?
हा, देवा माय अंबाबाई देवी,
हा हा त्या हा
नवीन जोडप्याला सुखी ठेव, लेकरा बाळाची बंडवळी चांगली ठेव, सुख समाधान लाभू दे म्हणायचं.
हा हा शेतकऱ्याला वगैरे चांगले दिवस.
तेल जळे आणि यज्ञ टळे, शेतकऱ्याला बी चांगलं ठेवू म्हणा बळीराजा.
हा, आणि शेत बळीराजाला खुश ठेवा असं. हा हा किती वर झालं, किती वर झालं गोंधळ करता?
तो आमचं पारंपरिक काहीतरी चाळीस पन्नास वर्ष झालं.
हम्म. एकटेच फिरता का?
माझे साथीदार मरून गेले, दोघ जण भाऊ, तिघ जण होतो.
हा, बर बर. हम्म
गोंधळ घालायचं, जागरण करायचं, ती गेली मरून म्हणून का मी आम्ही कुठं जायचं बी बंद केलो, घरीच बसलो.
हम्म हम्म. आता प्रत्येक सणाला तुम्ही अं, गाणे म्हणत म्हणजे दे- घरोघरी.
हा, प्रत्येक सणाला दसऱ्यामध्ये, दिवाळी, कवा कवा बरं.
हा हा म्हणून दाखवा, एक गाणं म्हणून दाखवा.
तुळजापूरच्या भवानीला मी करतो या वंदन, शिवाजी महाराजान राखली देशाची शान, शिवाजी महाराजान राखली देशाची शान. जिजामाईच्या पोटी जन्माला आला, शिवनेरी किल्ल्यामध्ये जन्म त्याचा झाला. खर नाही मिळणार सत्याला बहुमान, शिवाजी महाराजाने राखली देशाची शान, शिवाजी महाराजाने राखली देशाची शान.
ही
कपटपणा धरून सैनी अफजल खान आला, शिवाजी महाराजाने बहुमान केला. वागणक्या खुपसुनी मारिला अफजल खान, अल्ला अल्ला म्हणून मेला रे अफजल खान. शिवाजी महाराजाने राखली देशाची शान, शिवाजी महाराजाने राखली देशाची शान.
ही गाणं तुम्ही स्वतः तयार केला का?
हा, स्वतः स्वतः
स्वतः तयार केला, स्वतः चाल रचला. बर बर बर. चांगलं गाणं बनवलं. अजून किती गाणे बनवलं असे तुम्ही?
चांगले गाणे असे दहा बारा गाणे आहेत.
दहा बारा गाणे आहेत. म्हणून दाखवा दुसरी चांगली एखादी अजून दुसरी.
आ पर आत्मा जो जाणील मानव तेथे कायम असे ईश्वर, लक्ष्मी राहील जन्मभर, लक्ष्मी राहील जन्मभर. सत्य बोलावे कुणाला ना फसवावे, खरं बोलावं खरं चालावं, मन ठेवावे निर्मळ, काढावं घरातील घाण.
बरोबर आहे की?
मन अगदी गंगेच्या पाण्याने निर्मळ ठेवावं, काय कमी करत नाही परमेश्वर.
हा. माणूस की ठेवावं.
माणुसकी ठेवावं, परोपकार करावं.
हा. हा.
मन ठेवावे निर्मळ, काढावं देहातील घाण. सुंदर काया जाईल वाया, राम नामान तिजोरी भर. पर आत्मा जो जाणील मानव तिथे कायम असे ईश्वर. लक्ष्मी राहील जन्मभर. जरी झाला अपमान होवी लहानाहून लहान. मन ठेवावे निर्मळ, काढावी घरातील घाण. देहाची गाडी वाट अवघड काडी, मन वैभव चंद्र सूर्य दोन बैलाची जोडी. मान सन्मान रिकामी प्रीत्या चरण सद्गुरूचे धर. पर आत्मा जो जाणील मानव कायम असे ईश्वर. लक्ष्मी राहील जन्मभर, लक्ष्मी राहील जन्मभर.
अजून दुसरं एक तुमचं आवडतं गीत, आता शिवरायाचं जसं म्हणलो तसे तुमचे भारी भारी जी गीत आहेत ती टॉपचे गीत जी सगळ्यात जास्त तुम्ही चाल म्हणताव ती वालं म्हणा, सगळ्यात फेवरेट तुमचं ज- गाजलेलं.
हम्म हम्म हा. देहे भावाच्या बाजारी आला, हरिनामाचा सवदाई सरला, रामनामाचा सवदाई सरला.
हम्म. हम्म. हम्म.
आ नऊ महिने केला अनुष्ठान, तेव्हा होते तुला ब्रह्मज्ञान. बाहेर पडता कली वारा लागला, रामनामाचा सवदाई सरला. खेळण्यात गेले रे बाळपण,
हम्म.
तारुण्यात आला अभिमान. मस्तीमध्ये मगर मस्त बनला, रामनामाचा सवदाई सरला, हरिनामाचा सवदाई सरला.
हा.
धने धने शिवाजी खरा, जन्मला हिरा दकणामध्ये खरा.
बरोबर.
आजरमर कीर्ती नांद जगतात, कोंढाणा घेतला जाऊन रातोरात. जीवाची रे जानी केली खैरात जी जी, जीवाची जान केली खैरात जी जी. रामप्रारी जिजाऊ माता, रामप्रारी जिजाऊ माता, राष्ट्रदैवता बसली आता, बसली आता प्रतापगडाला. एकाएकी द्रष्ट कोंढाण्याला, महाराष्ट्र दुर्ग कोंढाण्याला रे जी, महाराष्ट्र दुर्ग कोंढाण्याला रे जी जी. दुर्गाचा होता गडे राहणार लढण्यामध्ये दाना, होता गडे अंमल येऊनाचा. दिल्लीपती आला मगिरशाचा, झेंडावर फडके हिरव्या रंगाचा जी जी.
एवढे मोठे कलाकार आहात तुम्ही, कुठं संधी मिळाली नाही का?
जिजाऊने झेंडा पाहिला जीवाच चुटका लागला.
हम्म.
त्यात प्रकार आणखी एक झाला. मगरूर किल्लेदार तिथला उदयपूरच्या कमला कुमारीला कैद करून घेऊन आला तिला. तिला भ्रष्ट करण्याचा बेत त्याने ठरविला जी, बेत ठरविला जी जी जी. ही वार्ता कळली जिजाऊला, तात्काळ हुजऱ्या बोलाविला, शिवबास निरोप धाडिला.
हम्म. हम्म.
जर बसला असेल भोजनाला हात घेऊन आला याव गडाला जी, प्रताप गडाला जी जी जी.
हा.
ऐकोनी निरोप मातेचा लागली चिंता शिव बालाजी. उजलण्या जाता रे टोप हातातून पडला जी. तोपाच्या तुऱ्या तोणी पहिला मोती भंगला. मनाला तर्क जरी बसला परिविरण नाही गणिला. बाळी टिळक शेंदराचा लिला ढाल लटकावली पाटीला. भवानी शमशेर हाताला कृष्ण घोडीवर स्वार झाला. जरी तांबड फुटण्याच्या आत त्यानं आला प्रताप गडाला जी, आला गडाला जी जी. धने धने शिवाजी खरा जन्मला हिरा, दखनामध्ये खरा अजरमर कीर्ती नांद जगता. कोण ना घेतला जाऊन रातोरात, जीवाची रे ज्याने केली खैरात जी, जीवाची हो ज्याने केली खैरात जी जी. जय भवानी माय.
तुम्ही एवढे मोठे कलाकार आहात, एवढ्या चाली रचला, मग काही तुम्हाला संधी मिळाली नाही का कुठे? काहीच नाही. आणि हे म्हणजे कोण शिकले गुरु ना का स्वतः मनानं?
मी स्वतःच म्हणतो.
स्वतः मनानं.
हम्म हम्म लहानपणापासून कोणी शिकवेल नाही की कोणी हात धरेल नाही माझा.
लहानपणापासून छंद आहे का गाणे म्हणायचं? गो- गो- हां हां. किती वर्ष झालं जागर गोंधळ?
मोठ्या मोठ्या कलाकाराला ऐकत नाही हो, का कचऱ्यात पडला हो कोणी आमची दाद ना फिरेल.
हां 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 हां
मग काय गरीब बोल लुक लुक दाढी हाल आणि श्रीमंत बोल दल हाल.
हां हां हां. मग कुठं गाणं रेकॉर्डिंग वगैरे काही कर?
मग त्याच्यात खरं म्हणजे मोठ्या मोठ्या कलाकारापाशी जाऊन का ती माझी चूक काढायला बघलेली आणि मी त्याची चूक काढायला बघायला लागलं.
हां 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 हां.
त्याला काय कळतंय हो, जाऊ द्या बाहेर म्हणाले.
कुठवर गेलतो?
पार मुंबई पुन्हा.
जाऊन आलो.
हम्म
किती वर्षाचा असताना?
काहीतरी वीस बावीस वर्षाचं
वीस वर्ष, बावीस वर्षाची. शेती नाही काय नाही, मग ह्याच्यावरच पैसे भरावं लागत.
तिथे जाऊन पैसे भरावं लागते म्हणाले.
किती मागलाल ते
हम्म दहा हजार रुपये मागले.
त्या काळात?
हम्म.
दहा हजार रुपये देतो.
आता काय तर दहा लाख झाले.
हा, त्या काळात पैसे मागला ते तुम्हाला गाणं रेकॉर्डिंग करायला.
पैसे मागले. हा.
हा, मग टॅलेंटला नाही.
आणि मलाच येड्यात काढले, जावा आता बाहेर म्हणलं.
हा, जावा म्हणलं. आता जन्मभर तुम्ही जागर गोंधळ करून उदरण किती मिळतात महिन्याचे?
हा, आता का करावं व्यवसाय ते काय मिळतं ते
हं? तरी
महिना सरासरी म्हणलं तर का दहा दहा हजारापात्र होत होते.
चार पाच हजार तर दहा हजारपर्यंत होते, पण दिवसभर हिंडायचं. हा, जागर गोंधळ करायचं. एखादी सुपारी आली की मस्त.
कोण्या दिवशी मिळते, कोण्या दिवशी नाही.
हा हा, आलं तर मोठा बी हात मिळते.
आलं तर मिळते चांगलं, नाहीतर काय नाही.
लगन सराईत जास्त सीझन असं.
हा, लगेच सराई लगेच सराई दसरा.
हा हा, पण असं ओळखीवर तुमचा नंबर देता कसा आहे?
माझ्याजवळ मोबाईल नाही, काहीच नाही.
हा, काहीच नाही.
तीन पोर आहेत मला तुमच्या.
हा
गेल्या तर बायका घेऊन जिकडे तिकडे लांब
हा, सांभाळणार कोणी इथे गावात आहे ते का नाही त्या?
सांभाळून गावात नाही.
हम्म
एक हैदराबादला, एक मुंबईला, एक पुण्याला.
हम्म हम्म आणि ले सुना वगैरे कोणच सांभाळणार?
हा.
आणि लेक वगैरे काही?
लेकी आहे तर तीन.
हां
एक कांदिवलीला आहे मुंबईत, तिचा नवरा मेला दारू पिऊन दारू पिऊन, ती बसले लेकरं घेऊन तिथं जायला.
हां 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 हां
एक आहे आळंदमध्ये, गुलबर्गा आळंद, तिचा नवरा मेला, ती हाय सहा एकर तिथेच बसली आता ती.
हम्म बरोबर. हम्म हम्म
आणि एक हाय इकडे शिजवर.
हम्म हे सगळे चांगले आहेत काय म्हणजे?
बरेच चांगले
सगळे चांगले आहेत. एकटंच राहतात?
बायको आहे की
बायको आहे का? दोघं जोडीन राहतात. जागर गोंधळ करायचं.
करता तेवढंच मिळेल तेवढं मिळेल.
हां हां
पुन्हा सरकारनं पगार एक दिले आता काय काय
हां हां. कसं आहे मोदीनं वगैरे पगार चालला का सगळे दिले?
दिले, दीड हजार दिले.
किती?
मध्ये खडबड खडबड करायला लोक,
हां, का बरं?
काहीतरी हे करावं लागतंय ते करावं लागतंय, शेवायचे
के वाय सी होय. हां हां, पण चालू तर आहे की पगार?
चालू आहे.
बरं बरं.
देतात.
हां.